Somani प्राथमिक व माध्यमिक विद्यालय लातूर. एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनानिमित्त पासष्टवा राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभ विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या ध्वजारोहण समारंभासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय सौ पुष्पा तानाजी आपुणे या लाभलेल्या आहेत. विद्यालयातील ज्येष्ठ सेविका त्या आहेत. महाराष्ट्र दिनानिमित्त या राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभास उपस्थित अभिनव मानव विकास संस्थेचे सर्व सन्माननीय संस्था पदाधिकारी, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांचे विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, अर्थात आजच्या राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ पुष्पा तानाजी आपुणे यांनी सरस्वती प्रतिमेचे पूजन करण्याची मी त्यांना विनंती करतो.
येत आहेत.
विद्या ज्ञान प्रदायिनी, ज्ञान प्रकाश भरो, मोह अज्ञान और तिमिर का जग से नाश करो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा देशाचा नकाशा पूर्णपणे वेगळा होता. पुढं भाषावार प्रांतरचना झाली आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी भाषिक जनतेला मोठा संघर्ष करावा लागला. त्या संघर्षाला यश प्राप्त झालं ते एक मे एकोणीसशे साठ रोजी. प्रमुख पाहुणे व सर्व मान्यवर संस्था पदाधिकारी यांचे ध्वजस्तंभाकडे आगमन होत आहे. त्यांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ पुष्पा तानाजी आपुणे यांचे बुके देऊन स्वागत करण्याची विनंती मी अभिनव मानव विकास संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर चेतनजी सारडा सर यांना करतो. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ पुष्पा तानाजी आपुणे यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्याची तसेच राष्ट्रीय ध्वजारोहण करण्याची मी नम्र विनंती करतो. पुढील सूत्रसंचालन करण्याची विनंती मी विद्यालयातील सहशिक्षिका नंदिनी तांबाळकर मॅडम यांना करतो.
परेड सावधान, विश्राम, सावधान.
एक सर्वांसाठी एक विशेष सूचना आहे. राष्ट्रगीत आणि महारा राष्ट्रीय घोषणा झाल्यावर महाराष्ट्रगीत होणार आहे. त्यासाठी सर्वांनी सावधान स्थितीतच उभं राहावं. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दोगे, सलामी दो. एक एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
दो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, चिखलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही दंगलाने महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
धन्यवाद मॅडम. यानंतर विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक रमाकांतजी स्वामी सर यांना नम्र विनंती करतो की आपण महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
महिलांनी बसून घ्यायचे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी उपस्थित राहिलेले संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, विद्यार्थी आणि पालक, या सर्वांना मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्व समान आहोत. आपल्या सर्वांच्या मनामध्ये देशभावना, देशभक्तीची भावना ही सारखीच असते. आपल्या सर्वांची प्रतिष्ठा ही समान असते. हा विचार करून यावर्षी आपल्या संस्थेने आपल्या विद्यालयातील विद्यार्थीप्रिय असलेल्या ज्येष्ठ सेविका श्रीमती पुष्पा अपुन पुष्पा अपुने यांना ध्वजारोहण करण्याची संधी दिली.
इथं जेवढा काही स्टाफ उपस्थित आहेत, कदाचित पुष्पा अपुणे यांच्यापूर्वी आलेले पाच सहा जणीच असतील किंवा पाच सहा जण असतील, एवढ्या जुन्या या शाळेमध्ये पुष्पा अपुणे कार्यरत आहेत. त्या जसे शिक्षक विद्यार्थी प्रिय असतात तसेच त्यासुद्धा विद्यार्थी प्रिय आहेत. दरवर्षी आम्ही पाहतो की निरोप समारंभाच्या वेळी प्रत्येक विद्यार्थी बोलणारा हा पुष्पा मावशींचं आवर्जून नावाचा उल्लेख करतो. जेव्हा माजी विद्यार्थी शाळेला भेट द्यायला येतात तेव्हाही पुष्पा मावशी कुठे आहेत, पुष्पा मावशी कुठे आहेत म्हणून शोधत फिरत राहतात. मी तर त्यांना नेहमी म्हणतो, केवळ सेवकच नाही तर शाळेमध्ये नवीन आलेले शिक्षकसुद्धा आले तर तुम्ही त्यांना त्यांच्या आईप्रमाणे सगळ्या लहान सहान गोष्टी समजावून सांगत जा आणि तेवढा अधिकार त्यांनी या विद्यालयामध्ये पुष्पा मावशीने निश्चितपणे निर्माण केलेला आहे. कुठलीच औपचारिकता बघत नाहीत. आपण घरामध्ये जसं कुठलंही काम राहिलं साहिलं तर हे माझं आहे की नाही याचा न विचार करता आपण घरात सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवतो, त्या पद्धतीनंच पुष्पा मावशी या विद्यालयामध्ये सगळ्या लहान सहान गोष्टीकडे लक्ष ठेवतात. आनंद वाटतो की आज पुष्पा मावशींनाही ध्वजारोहण या संस्थेमध्ये विद्यालयामध्ये करण्याची संधी मिळालेली आहे. कालच बालवाडी ते नववीपर्यंतचा निकाल जाहीर झालेला आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये एस एस सी बोर्डाचा निकालही घोषित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपल्यासाठी तो एक अतिशय कुतूहलाचा विषय असतो. ह्या पंधरा दिवसामध्ये काही स्पर्धा परीक्षांचे निकालही शाळे शाळेमध्ये प्राप्त झालेले आहेत. विशेषतः पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि त्यामध्ये हा अंतरिम निकाल आहे. तर त्यामध्ये यावर्षी पाचवी आणि आठवीचे एकूण अठरा विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. दरवर्षी हा आलेख आपला वाढत जात आहे. त्यानंतर काही खाजगी संस्था मान्यताप्राप्त प्रतिष्ठित अशा काही विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा ठेवतात. त्यामध्ये एम टी एस परीक्षा, महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा यामध्येही राज्याच्या गुणवत्ता यादीतही आपल्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी क्रमांक प्राप्त केलेला आहे. ज्युनियर I एसच्या स्पर्धेचाही दोनच दिवसापूर्वी रिझल्ट आला. रिझल्ट आलेला आहे पण गुणवत्ता जाहीर झालेली नाही त्यांची, पण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये त्या परीक्षेमध्येही आपले विद्यार्थी निश्चितपणे गुणवत्ता प्राप्त करतील. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करत असणारे, शाळेचा सगळा निकाल चांगल्या पद्धतीनं लावणारे जे सगळे शिक्षक आहेत त्यांचंही प्रशिक्षण वेळोवेळी होणं फार संस्थेला नेहमीच आवश्यक वाटत आलेलं आहे. कारण शिक्षणामध्ये जे काही बदलते विचार आहेत, प्रवाह आहेत, ते सर्व शिक्षकांना अवगत व्हावे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो.
नवीन शैक्षणिक धोरण जाहीर झालेलं आहे. बहुतेक शासकीय शाळांसाठी शासन स्तरावर त्यांचे प्रशिक्षण आयोजित केले जातात, शिक्षकांचं प्रशिक्षण होतं, पण खाजगी शाळांसाठी असं कुठलंच नियोजन केलं जात नाही. पण आपल्या संस्थेने आपल्या शिक्षकांसाठी हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे ते सर्व शिक्षकांना माहिती व्हावं यासाठी नुकतीच एक कार्यशाळा घेतली. अतिशय उत्तम पद्धतीनं हे नवीन शैक्षणिक धोरणसुद्धा सर्व शिक्षकांना माहिती झालेलं आहे. अर्थात हे सगळं करत असताना संस्थेचं सदोदित मार्गदर्शन चालू असतं. आपली संस्था अतिशय कुठलेही निर्णय घेत असताना दूरदृष्टी ठेवून सगळे विचार करून निर्णय घेत असते. आपण अनुभव घेतलेला आहे यापूर्वी कोविडच्या काळामध्येही आपल्या संस्थेने जे काही निर्णय घेतले तशा पद्धतीचे निर्णय दहा पंधरा दिवसांनी शासनाने घेतलेले आहेत. मग ते शुल्क माफीचा निर्णय असेल, ऑनलाईन शिक्षणाचा निर्णय असेल, आपण अगोदर घेतले आणि त्यानंतर शासनाने घेतले. एवढा दीर्घकालीन विचार, पुढचा विचार आपली संस्था सतत करत असते. आपण तीन वर्षापूर्वी <clears throat> शाळेमध्ये <clears throat> सी बी एस ई पॅटर्ननुसार पहिली ते आठवीपर्यंतचे गणित आणि विज्ञान विषय शिकवण्याचं ठरवलं. तीन शैक्षणिक वर्ष पूर्ण झालेले आहेत. पालकांचा अतिशय उत्तम असा त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. सगळीकडून या निर्णयाचं अतिशय कौतुक झालेलं आहे. आणि आश्चर्य वाटेल की यावर्षी शासनाने निर्णय घेतला की आता आपण या शाळांमध्ये सुद्धा सी बी एस ई पॅटर्ननुसार सुरू करायचं आणि यावर्षी शासनाने हे पहिलीला C B S E pattern सुरू केलेलं आहे. म्हणून मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या संस्थेमध्ये या पद्धतीनं सगळे विचार होत असतात. आपली शाळा संस्था शैक्षणिक प्रगतीचा आलेख तर उंचावतोच आहे, त्याचबरोबर भौतिक प्रगतीही आपल्या संस्थेची मोठ्या प्रमाणे होत आहे. शाळेची प्रवेश प्रक्रिया उत्तम पद्धतीनं चालू आहे. कालच निकाल लागल्यामुळे खरं तर प्रवेशासाठी इथून पुढे अधिक चौकशी होतात. बाकी सगळ्या वर्गांचे प्रवेश पूर्ण आहेत, फक्त तीन वर्गांसाठी अतिशय मर्यादित स्वरूपात आपल्याला प्रवेश देणं शक्य होणार आहे, बाकी प्रवेशसुद्धा पूर्ण आहेत. खरं तर लातूरमध्ये एवढ्या नवीन नवीन शाळा निघत आहेत, ब्रँडेड स्कूल येत आहेत, परंतु आपल्याकडे पालकांचा ओढा निश्चितपणे वाढतोच आहे हे सांगायला मला अतिशय आनंद वाटतो. तर ज्या पद्धतीनं ही आपल्या शिक्षण संस्थेची वाटचाल चालू आहे त्या पद्धतीनं जर विचार केला, अशीच वाटचाल पुढे चालू राहिल्यानंतर आपल्या संस्थेचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. संस्थेच्या मार्गदर्शनाखाली इथला स्टाफ ज्या पद्धतीनं उत्तम कार्य करतो याच पद्धतीनं पुढेही कार्य करत राहील एवढी मी अपेक्षा किंवा या प्रसंगी मी हमी देतो पूर्ण स्टाफच्या वतीने. आणि पुन्हा एकदा सर्व उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभास उपस्थित प्रमुख पाहुण्या माननीय सौ पुष्पा तानाजी आपुणे तसेच अभिनव मानव विकास संस्थेचे सर्व सन्माननीय संस्था पदाधिकारी, विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व पर्यवेक्षक, शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी यांचे आभार व्यक्त करून विद्यालय प्रशासनाच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. प्रमुख पाहुण्या तथा सन्माननीय संस्था पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण कार्यालयाकडे प्रस्थान करावे.